मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूरच्या मातीमध्ये असा काय गुण आहे माहिती नाही, येथे जे अधिकारी बदलून येतात ते लातूरकर होऊन जातात. लातूरची जनता अशा अधिकाऱ्यावर भरभरून प्रेम करते. इथून ज्यावेळेस ते बदलून जातात तरीही लातूरकर त्यांना विसरत नाहीत आणि ते अधिकारी लातूरकरांना विसरत नाहीत असे म्हटले तर ते वावगे ठरू नये. असेच काही लातूरच्या प्रेमात पडलेले अधिकारी आहेत, त्यांच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. अगदी सुरुवातीचा काळ जर आपण पाहिला म्हणजे Latur जिल्ह्याची निर्मिती झाली त्यावेळेसचा किंवा त्यापूर्वीचा, तर Latur ज्याची निर्मिती ज्यावेळेस झाली, Latur जिल्ह्याची निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस लातूरला पोलीस अधीक्षक म्हणून आरूप पटनाईक हे निवड रुजू झाले होते. आरूप पटनाईक यांनी लातूरच्या वर लातूरकरांवर जो दबदबा निर्माण केलेला होता तो आजही कामा कायम आहे. आरूप पटनाईक यांनी लातूरमधील अवैध धंदे मोडीत काढलेले होते. असे म्हटले जाते होते की लातूरच्या पोलीस अधीक्षक पदाचा जे जेव्हा ते पदभार स्वीकारणार होते त्यापूर्वी काही महिने ते लातूरमध्ये येऊन म्हणजे वेषांतर करून त्यांनी लातूरातील अवैध धंद्यांची माहिती करून घेतली आणि अवैध धंद्याचे त्यांनी कंबरडेच मोडले असेच म्हणता येणार नाही, तर Latur जिल्ह्यातून त्यांनी मटका किंवा अवैध धंद्याचा हद्दपार करून टाकला. असे हे आरूप पटनाईक लातूरकरांच्या प्रेमात पडले आणि आज तागायत लातूरकर त्यांना विसरत नाहीत आणि आरूप पटनाईक हे देखील लातूरकरांना विसरत नाहीत. त्यानंतर अनेक प्रवीण परदेशी, कृष्णा लवेकर, प्रवीण गेडाम आदींची नावे आपल्याला घेता येतील. अलीकडच्याच काळामध्ये लातूरचे जिल्हाधिकारी यांचे नाव घ्यायचे झाले तर जी श्रीकांत व वर्षाताई ठाकूर मॅडम, वर्षाताई घुगे ठाकूर मॅडम यांचा नुकताच वाढदिवस झालेला होता. त्यांच्यावर लातूरकरांनी भरभरून प्रेम केलेले होते. लातूरकरांना आणि एकूण नांदेडकरांना त्यांच्याबद्दल काय वाटते हे आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोतच. परंतु ज्यावेळेस त्या वर्षाताई घुगे ह्या नांदेडमध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी होत्या अधिकारी होत्या, त्यावेळी त्यांच्यावर एका गायकाने गाणे देखील म्हटलेले होते, ते आपण या व्हिडिओमध्ये आता आपण पाहू.
मुझको देखोगे जहां तक, मुझको पाओगे वहां तक, मुझको देखोगे जहां तक, मुझको पाओगे वहां तक, रास्तों से कारवां तक, इस जमीन से आसमां तक, मैं ही मैं हूँ, मैं ही मैं हूँ, दूसरा कोई नहीं.
जी श्रीकांत जी श्रीकांत यांचे नाव कोणाला माहिती नाही. सध्या ते छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. Latur ला ते जिल्हाधिकारी म्हणून होते. कोविड नाईन्टीनचा काळ आठवला तर जी श्रीकांत यांची कारकीर्द तुम्हाला आठवते. जी श्रीकांत यांनी कोरोना काळामध्ये Latur मध्ये केलेले काम अविस्मरणीय आहे. त्यांनी अत्यंत कणखरपणे हा कठीण काळ हाताळलेला होता. त्यांचाही आज वाढदिवस आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे लातूरकर मंडळी खूप आहेत. त्यांचे चाहते पण Latur मध्ये खूप आहेत. त्यांचा वाढदिवस दरवर्षी मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. Latur मध्ये तर त्यांच्या वाढदिवसाची होर्डिंग्स पण लावलेली होती. काय होर्डिंग होते हे आपण आता सुरुवातीला पाहूया. असे हे जी श्रीकांत लातूरकरांना आवडलेले आणि लातूरकर त्यांना आवडलेले आहे. जी श्रीकांत देखील लातूरकरांवर तेवढेच प्रेम करतात की जेव्हा जेव्हा ते वेळ मिळते त्या त्यावेळेस Latur मध्ये येऊन ते आपल्या चाहत्यांना भेटत असतात किंवा लातूरकर चाहते जेव्हा जेव्हा संभाजीनगरमध्ये जातात त्यावेळी ते जी श्रीकांत यांची आवर्जून भेट घेत असतात. दुसरे अधिकारी आहेत सध्याच्या Latur च्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम. वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम या देखील अल्पावधीतच लातूरकरांच्या प्रेमात पडले आहेत असे म्हटले तर वावगे ठरू नये. लातूरकरांनी देखील अल्पावधीतच त्यांना आपलेसे करून त्यांच्यावर प्र-, प्रेमाचा वर्षाव केलेला आहे. वर्षाताई ठाकूर यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या कामावर खुश असलेले अनेक जण आपल्याला पाहावयास मिळतात. त्यांचा वाढदिवस देखील अत्यंत जल्लोषात लातूरकरांनी साजरा केला.
नमस्कार.
एखाद्या
या नवीन शैक्षणिक वर्षासाठी मी मुलांना, पालकांना आणि शिक्षकांना मनस्वी शुभेच्छा देते. पंधरा जूनला शाळा सुरू होत आहेत आणि या नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होताना मुलांमध्ये, पालकांमध्ये आणि शिक्षकांमध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह असतो. मुलांमध्ये तर एक अनामिक हुरहुर पण असते. जसं कुंभार आपल्या मडक्याला आकार देत असतो तसंच शिक्षकसुद्धा मुलांना आकार देत असतात आणि ही चिमुकली पावलं ही खूप महत्त्वाची असतात त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी. तर Latur जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला पहिलं पाऊल आपण साजरे करणार आहोत वृक्ष लावून. माझं Latur हरित Latur या संकल्पनेअंतर्गत मी सर्व शिक्षकांना, पालकांना आणि मुलांना या ठिकाणी आवाहन करते की एक मूल एक झाड ही संकल्पना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपण वा सगळेच वाढदिवस साजरे करतो, पण हे चिमुकलं पाऊल जर छोटे छोटे रोपं घेऊन आलेत आणि हरित या ग्रीनरीने सगळं शाळा जर आपली नटली तर किती सुंदर दृश्य दिसेल. Latur म्हटलं की दुष्काळ आणि रेल्वे लोकांना आठवते, पण काही वर्षांनी मला वाटतं आपण एक वेगळा वारसा लातूरसाठी सोडून जाऊया आणि ही मुलं जी उद्याची नागरिक आहेत त्यांना जर आपण लहानपणापासूनच ही झाडांशी नातं, निसर्गाशी नातं ही जर या ठिकाणी त्यांना आपण आत्ताच रुजवलं तर निश्चित Latur हरित व्हायला वेळ लागणार नाही. चला तर मग पंधरा जून पहिलं पाऊल वृक्ष लावून.
एखाद्या अधिकाऱ्याच्या नशिबी असे इतके प्रेम मिळते असे क्वचितच उदाहरण सापडावे लागेल, परंतु Latur जिल्हा त्याला अपवाद आहे. Latur जिल्ह्यातून जे अधिकारी बदलून जातात ते लातूरसाठी अजरामर होऊन जातात. ते कुठेही असो लातूरकर त्यांना विसरत नाहीत आणि ते अधिकारी देखील लातूरकरांना विसरत नाहीत असेच म्हणावे लागेल. असे हे अतूट नाते नाते असलेला हा स्नेहसंबंध यावर आपण आज व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. असं असे उदाहरण क्वचितच इतर जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. त्यामुळे ह्या दोन अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, Madhyam Vruttseva.